काय बोलू नि कसं बोलू कळतच नाही बघ पोरी. देश चाललाय मातीत, फक्त झेंडाच फडकतोय वरी. तुझ्या फुलासारख्या देहाच्या पाकळ्या तोडल्या जातात. न्यायव्यवस्था इतकी हलकी की नराधम सहज सोडले जातात. दोन दिवस रडून चार दिवस लढून विषय दिला जातो सोडून, कारण इथे निषेधार्थ मोर्चे काढणारेच काढले जातात फोडून. तिकडे तुझ्या आयुष्याची होळी होत असताना मी पाहिलंय राजकारण्यांना आपली पोळी भाजत बसताना. मग वाटत राहतं माझा राजा असता तर बरं झालं असतं, कोणी तुझ्याकडे वाईट नजरेनं बघण्याचं धाडस केलं नसतं. सोशल मीडियावरती एका सुदर्शन वलेकर नावाच्या मित्राने लिहिलेले हे शब्द हे शब्द जरी ऐकले तरी आपल्या सुसंस्कृत आणि पुरोगामी महाराष्ट्रात नेमकं चाललंय तरी काय असं वाटल्याशिवाय राहत नाही. एकातून बाहेर पडत नाही तोच दुसरी घटना आणि दुसरीतून बाहेर पडत नाही तोवर तिसरी, चौथी, पाचवी, सहावी आणि अशा कितीतरी घटना. हे थांबणार कधी ते माहीत नाही, पण जे सुरू आहे त्यानंतर तिच्या मनात घरातून बाहेर पडताना हजारो प्रश्न पडणार एवढं मात्र नक्की. ती, तिची आई, बहीण, मैत्रीण, मुलगी आणि शेजारीण सुद्धा आपल्याच महाराष्ट्रात सुरक्षित नाहीये. आधी वाटलं कोलकाता, नंतर लागलीच बदलापूर. बघता बघता फक्त गेल्या दहा दिवसात लैंगिक अत्याचाराच्या बारा घटना घडल्यात आणि तेही आपल्या महाराष्ट्रातील आठ जिल्ह्यात. त्यामध्ये मुंबई असेल, बदलापूर, पुणे, ठाणे, नाशिक, कोल्हापूर, नागपूर, अकोला आणि लातूर. अगदी शाळेत जाणाऱ्या लहान वयातील मुलींबरोबर हे अत्याचार झालेत. ज्या वयात शाळेत जायचं, अभ्यास करायचा, खेळायचं, बागडायचं, मस्ती करायचं असतं, त्या वयात या चिमुकल्यांना हे सारं अनुभवायला लागतंय. आपल्या शरीराला कोणीतरी हात लावतंय, शरीराच्या अवयवांशी छेडछाड करतंय हे त्यांना समजतही नाही. दिवसेंदिवस अत्याचाराच्या घटना वाढत असून घृणास्पद कृत्य करणाऱ्यांच्या मनात कायद्याची भीती राहिली आहे की नाही, आणि महत्त्वाचं म्हणजे महाराष्ट्राला मान खाली घालायला लावणाऱ्या या अशा घटना घडल्यात. अलीकडेच कोलकाता इथे पहिली घटना घडली, ज्या घटनेनंतर राज्यातील डॉक्टरांनी देशभर आंदोलन केलं. त्यानंतर महाराष्ट्रात शाळेतील मुलींवरती अत्याचाराची पहिली घटना घडली ती बदलापूरमध्ये. बारा ऑगस्ट बारा ऑगस्टला बदलापूरच्या एका नामांकित शाळेत तीन वर्ष आठ महिन्यांच्या मुलीवरती शाळेत अत्याचार करण्यात आला. त्यानंतर लगेचच तेरा ऑगस्टला पुन्हा एकदा एका सहा वर्षाच्या मुलीवरती लैंगिक अत्याचार झाला. यातील एका मुलीने आपल्या आईला तिच्या शूच्या जागेवरती मुंग्या चावत असल्याचं सांगितलं. त्यानंतर तिच्या आईने तिच्या मैत्रिणीची चौकशी केली तेव्हा तिलाही असाच त्रास होत असल्याचं समोर आलं. तेव्हा या दोन्ही मुलींच्या पालकांनी त्या मुलींची वैद्यकीय तपासणी केली आणि या तपासणीनंतर त्यांच्यावरती लैंगिक अत्याचार झाल्याचं उघड झालं. त्यानंतर दुसरी घटना घडली ती पुण्यातील नामांकित शाळेत पंधरा ऑगस्टला स्वातंत्र्याच्या दिवशीच पुण्यातील भवानी पेठेत असणाऱ्या नामांकित शाळेत पीडित मुलगी तिची स्कूल बॅग ठेवण्यासाठी गेली होती. यावेळी आरोपी तरुण हा त्या मुलीच्या स्वच्छतागृहाजवळ थांबला होता.
पीडित मुलगी जवळ येताच आरोपीने तिचा हात पकडत तिला जबरदस्तीनं स्वच्छतागृहात खेचून गेला आणि तिच्यावरती अतिप्रसंग केला. सुदैवाने पीडित अल्पवयीन मुलीने आपली कशीबशी सुटका करून तिथून पळ काढला. घरी गेल्यानंतर तिने घडला प्रकार संपूर्ण तिच्या आईला सांगितला, तेव्हा हा प्रकार सर्वांच्या समोर आला. याच घटनेच्या पाच दिवसानंतर म्हणजे वीस ऑगस्टला तिसरी घटना घडली, जी अकोल्यात. अकोल्यातील एका शाळेत शिक्षकानेच एक नाही तर दोन नाही तर सहा मुलींवरती अत्याचार केले. अकोल्यातील बाळापूर तालुक्यात असणाऱ्या काजीखेड येथील जिल्हा परिषदेच्या शाळेत एका शिक्षकाने अश्लील व्हिडिओ दाखवत सहा विद्यार्थिनींचा छळ केला. या घटनेमुळे संपूर्ण अकोल्यात तीव्र संताप केला जातोय. आणि याच दिवशी चौथी घटना घडली ती ठाण्यात. ठाण्यातील कळवा रुग्णालय परिसरात एका गार्डनमध्ये एका गतिमंद मुलीवरती विनयभंग झाला. या घटनेनंतर ताबडतोब आरोपीला ताब्यात घेण्यात आलं आणि कळवा पोलीस ठाण्यात पोक्सो अंतर्गत त्याच्यावरती गुन्हा सुद्धा दाखल करण्यात आला. पोलिसांनी सीसीटीव्ही तपासले. यावेळी प्रदीप शेळके असं या आरोपीचं नाव असल्याचं समोर आलं. पाचवी घटना घडली ती लातूरमध्ये. वीस ऑगस्टला लातूरमधील एका साडेचार वर्षाच्या मुलीवरती लैंगिक छेडछाड केल्याची घटना घडली. चाकूर पोलीस ठाण्याच्या हद्दीतील एका गावात या लहानग्या जीवावरती एका एकोणीस वर्षीय आरोपीने लैंगिक अत्याचार केले. त्यानंतर या घटनेबद्दल त्या मुलीनं आपल्या आईला माहिती दिली आणि चाकूर पोलीस ठाण्यात पोक्सो अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला. त्यानंतर आरोपीला पोलिसांनी तात्काळ अटक सुद्धा केली. सहावी घटना घडली ती चांदिवलीमध्ये. चांदिवलीतील संघर्ष नगर परिसरात राहणाऱ्या एका सोळा वर्षाच्या युवकानं तीन वर्षाच्या मुलीवरती लैंगिक अत्याचार केले. घडला प्रकार जेव्हा समोर आला तेव्हा त्या मुलीच्या आईने न्यायासाठी लढा दिला आणि आरोपीला शिक्षा देण्याची मागणी केली. मंत्री लोढा यांनी या मागणीला अनुसरून प्रशासनाला त्वरित कारवाई करण्याचे आदेश दिले. एकाच दिवशी घडलेल्या या चार घटनांनंतर लागलीच दुसऱ्याच दिवशी एकवीस ऑगस्टला पुन्हा एकदा पाच घटना घडल्या. पहिली नाशिकमध्ये. नाशिकमध्ये एका साडेचार वर्षाच्या मुलीचं अपहरण झालं. ही चिमुकली तिच्या घरासमोर खेळत असताना त्या नराधमानं तिचं अपहरण केलं आणि तिच्यावरती लैंगिक अत्याचार केले. मुलीच्या नातेवाईकांनी पोलिसात तक्रार दिल्यानंतर पोलिसांनी त्वरित शोध घेत मुलीची सुटका केली, तर संशयित आरोपीला पोलिसांनी ताब्यात सुद्धा घेतलाय. तर दुसरीकडे मुंबईतील कांदिवलीमध्ये भर दिवसा घरात शिरलेल्या एका तरुणानं चौदा वर्षाच्या अपंग मुलीचा विनयभंग केला. या प्रकरणी एका आरोपीला कुरार पोलिसांनी अटक केली आहे. ज्या दिवशी ही घटना घडली त्या दिवशी मुलगी एकटीच घरी होती. तिच्या आईवडील कामावरती गेले होते. त्यानंतर तिच्या एकटेपणाचा फायदा घेत या आरोपीनं तिच्यावरती जबरदस्ती केली आणि तिच्या घरात घुसून मुलीचा विनयभंग केला. यानंतर पीडित मुलगी घाबरली. काही दिवस मुलगी शांत देखील बसली हे तिच्या लक्षात आलं. आईनं तिला विश्वासात घेऊन विचारलं तेव्हा हा प्रकार तिने सांगितला. त्यानंतर मुंबईच्याच खारमध्ये दोन अल्पवयीन सख्ख्या बहिणींचा शेजाऱ्यांनी विनयभंग केला. या प्रकरणी मुलींच्या आई वडिलांनी खार पोलीस ठाण्यात तक्रार दिल्यानंतर आरोपी विरोधात पोस्को अंतर्गत गुन्हा देखील दाखल करण्यात आला. या घटना कमी म्हणून की काय, नागपूरच्या कामठी भागात आठ वर्षीय मुलीवर सुद्धा शेजाऱ्यानेच अत्याचार केला. तुला चॉकलेट देतो असं आमिष दाखवून त्या पंचावन्न वर्षीय आरोपीनं त्या मुलीला आपल्या जाळ्यात ओढलं. त्या मुलीला घरी नेऊन त्यावरती तिच्यावरती अत्याचार केले. त्यानंतर तिला चाकूचा धाक देण्यात आला. महत्त्वाचं म्हणजे आरोपीला अटक झाली. एकवीस ऑगस्टच्याच दिवशी दोन मित्रांनी एका अल्पवयीन तरुणीवर सुद्धा त्यांच्याच मैत्रिणीच्या मदतीने अत्याचार केला. हा सगळा प्रकार एप्रिल महिन्यात घडला. पीडित तरुणी आणि तिची मैत्रीण हे घराजवळ राहतात, त्यामुळे त्यांची पहिल्यापासूनच ओळख होती. आरोपी मैत्रिणीने पीडित तरुणीला सोबत घेऊन त्या मित्रांसोबत पार्टी करण्यासाठी नेलं. पीडित तरुणीला रिक्षात बसवून मैत्रिणीने तिच्या मित्रांना सुद्धा पार्टीसाठी बोलवलं. मित्राच्या घरी हा सगळा प्रकार घडला. पार्टीच्या ठिकाणी गेल्यावरती पीडित तरुणीला तिच्या मैत्रिणीने जबरदस्तीनं दारू पाजली आणि तिच्यावरती तिच्या मित्रांनीच अत्याचार केला. दारूच्या नशेत असलेल्या पीडित तरुणीला या सगळ्याबाबत काहीच कल्पना नव्हती. याचा फायदा घेत या तरुणानं या ठिकाणी या घटनेचा व्हिडिओ देखील मोबाईलवरती रेकॉर्ड केला. दुसऱ्या दिवशी बावीस ऑगस्टला कोल्हापुरात दहा वर्षाच्या मुलीवरती सुद्धा लैंगिक अत्याचार करून त्या मुलीची हत्या केल्याचा धक्कादायक प्रकार समोर आला. या प्रकारानंतर ती मुलगी बेपत्ता आहे, तर दोन संशयितांना पोलिसांनी ताब्यात घेतलंय. यात महत्त्वाचं म्हणजे फक्त कायदे करून काही होणार नाही किंवा या प्रश्नांची उत्तरं केवळ कायदा करून सुटणारी नाहीत, कारण निर्भया प्रकरणानंतर देशात कठोर कायदे सुद्धा झाले, परंतु अत्याचाराची प्रकरणं काही थांबली नाहीत. बदलली पाहिजेत ती मानसिकता. आधी बदल स्वतःपासून. तुम्हाला काय वाटतं? कमेंटमध्ये प्रतिक्रिया जरूर कळवा आणि lagavbatti यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.